नमस्कार मंडळी, आजची आपली रेसिपी आहे तुरीच्या दाण्यांची अगदी क्रिस्पी आणि टेस्टी कचोरी. ही कचोरी इतकी छान लागते, त्यातलं स्टफिंग वगैरे मी कसं बनवलं आहे याची संपूर्ण रेसिपी तुम्हाला दाखवलेली आहे. आणि याला ह्या पिठाला मोहन किती लावायचं, म्हणजे तुमची पण कचोरी अगदी अशी बनेल. कधी कधी ना मोहन कमी जास्त पडल्यामुळे कचोरी कडक होऊन जाते, त्यामुळे अगदी योग्य प्रमाण सांगितलेले आहे मी मोहनचं सुद्धा लावायचं. आणि हे स्टफिंगचं सुद्धा अगदी मस्त स्टफिंग बनलेलं आहे, टेस्टी बनली होती खूप. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि पूर्णपणे रेसिपी बघा, स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला पण अशीच कचोरी बनवता येईल आणि खाता येईल. चला आपण सरळ रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, Pragati's kitchen & Recipes तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण करणार आहोत तुरीच्या दाण्यांपासून अगदी टेस्टी अशा कचोऱ्या. तर इथे मी तुरीचे दाणे घेतलेले आहेत, तुरीच्या शेंगा घेतलेल्या आहे, सॉरी, अशा फ्रेश घ्यायच्या आपल्याला मस्तपैकी. याच्यापासून आपण दाणे काढून घेऊया, तुम्हाला मी दाखवते. हे बघा, असे फ्रेश शेंगा असल्या की दाणे पण असे छान अगदी हिरवेगार येतात. असे तुम्हाला याच्यातले पूर्ण व्यवस्थित दाणे काढून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने मी सगळे दाणे काढून घेते. हे बघा, असे मस्त हिरवेगार दाणे असले ना की कचोरी पण अगदी छान टेस्टी लागते. आता आपण सगळे दाणे काढून घेऊया. आता कचोरी करण्याकरता आपण पहिले पीठ लावून घेऊ, म्हणजे पीठ छान मुरून जाईल. इथे मी 1 कप मैदा घेतलेला आहे, तुम्ही मैद्याच्या ऐवजी गव्हाचं पीठही वापरू शकतात. चवीपुरतं मीठ टाकूया आपण याच्यामध्ये, थोडासा ओवा टाकूया हातावर असं कुस्करून, म्हणजे छान याची टेस्ट येईल. चांगलं मिक्स करून घेऊया आपण याला आणि याच्यामध्ये आपण आता मोहन टाकूया. आता इथे मी ह्या चमच्याने 5 चमचे तेल टाकते खाण्याचं. मोहन छान लागलं ना की कचोरी अगदी मस्त बनते, क्रिस्पी. 3 4 पहिले 4 टाकते मी. आता आपण याला असं मिक्स करून घेऊया आणि असं गोळा छान वळला पाहिजे, म्हणजे बाइंडिंग झालं पाहिजे थोडंसं, अशी कन्सिस्टन्सी पाहिजे आपल्याला पिठाची, म्हणजे आपल्याला कळेल की आपल्या पिठाला छान मोहन लागलं आहे की नाही. तुम्हाला दाखवते मी आता. हे बघा, 4 चमचे टाकलं होतं मी, पण याचा व्यवस्थित गोळा येत नाही, म्हणजे आपण याच्यामध्ये अजून 2 चमचे टाकूया. म्हणजे मी 1 कप पिठाला 6 चमचे तेल टाकलेलं आहे. हे अगदी परफेक्ट मेजरमेंट आहे, म्हणजे आपली कचोरी अगदी छान क्रिस्पी बनेल, आतमध्ये सॉफ्ट बाहेरून क्रिस्पी. हे बघा, अशा पद्धतीने पूर्ण आपण तेल लावून घेऊया. आता बघा, अशा पद्धतीने आपला गोळा आला पाहिजे. ठीक आहे, आता आपण हे पीठ मळून घेऊया. आता मळताना आपल्याला हा डो अगदी मीडियम कन्सिस्टन्सीचा मळायचा, जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ पण नाही. अशा पद्धतीने थोडं थोडं पाणी घालून मळा, म्हणजे तुम्हाला बरोबर कळेल. हे बघा, अशा पद्धतीने मळूया आपण. त्याचे फक्त मला 1 कप पिठाला अर्धा कप पाणी लागलेलं आहे, हे अगदी योग्य प्रमाण आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला डो मळून घ्यायचा आहे, जास्त घट्ट पण नाही जास्त पातळ पण नाही. आता आपण याला 15 मिनिटांकरता रेस्टवर ठेवूया.
आता आपण स्टफिंग करून घेणार आहोत कचोरी करता. तर इथे मी दाणे पूर्ण काढून घेतलेले आहेत शेंगांमधले. हे बघा किती छान फ्रेश दिसत आहे, हिरवेगार असे तुम्हाला दाणे घ्यायचे आहेत. तर अंदाजे दाणे घेतले, तुम्ही कितीही घेऊ शकता, असं काही नाही, तुमच्या क्वांटिटीनुसार तुम्ही घेऊ शकता. तर आता आपण हे दाणे ना छान भाजून घेऊया. आता इथे मी एका साईडला तवा ठेवला होता, तवा छान गरम झालेला आहे, त्याच्यावर आपण दाणे भाजून घेऊया. दाणे भाजल्यामुळे काय होईल, आपल्याला मसाला अगदी छान टेस्टी बनतो आणि पटकन हे वाफले जातात वाफवताना, त्याच्यामुळे मी याला भाजून घेते. थोडंसं तेल टाकूया याला भाजण्याकरता आणि आपण याला व्यवस्थित भाजून घेऊया. दाणे भाजते तोपर्यंत आपण इथे एक थोडासा मसाला बनवून घेऊया स्टफिंग करता. इथे मी ना मिरच्या घेतलेल्या आहेत, ह्या 3 फिक्या मिरच्या घेतल्या आहेत, 5 ते 6 मी तिखट मिरच्या घेतल्या आहेत, लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि 1 इंच तुकडा अद्रकचा घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या हिशोबाने मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकतात, पण ह्या कचोऱ्या तर थोड्याशा अशा चटपट्या छान लागतात, त्याच्यामुळे थोडं तुम्ही तिखट करा आणि जर मुलं खाणार असतील तर तुम्ही मिरचीचं प्रमाण कमी करू शकता. आता अशा पद्धतीने आपण मिक्सरमध्ये टाकून याला असं थोडंसं जाडं मोठं वाटून घेऊया, म्हणजे ना अगदी छान टेस्ट लागेल आपल्या मसाल्यामध्ये याची. आता थोडेसे आपण धने टाकूया, थोडीशी बडीशेप टाकूया, एक चमचा, एक चमचा जिरं घेऊया आणि आता आपण हा मसाला असं दरदरा वाटून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे मी मसाला वाटून घेतलेला आहे. तर जसं जाड ना जास्त बारीक, याच्यामुळे ना अगदी आपल्या स्टफिंगमध्ये धने आणि बडीशेपची छान टेस्ट लागेल. आता आपण हा मसाला काढून घेऊया एका साईडला. हे बघा, इथे आपले दाणे पण छान शेकले गेलेले आहेत, तुम्ही पाहू शकताय. अशा प्रकारे आपल्याला शेकून घ्यायचे आहेत, म्हणजे छान टेस्ट येते. आता आपण गॅस बंद करून देऊया आणि हे दाणे काढून घेऊया. दाण्यांना आपण हलकं थंड होऊ देऊया. बघा, दाणे हलके गार झालेले आहे. आता आपल्याला ह्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं असे जाडे मोठे वाटून घेऊया. ज्या भांड्यामध्ये आपण मसाला केला होता ना आता त्याच्यामध्ये. हे बघा, ते दाणे वाटून घेतलेले आहेत. मी जास्त बारीक नाही वाटायचं आपल्याला, थोडेसे असे दरदरे ठेवायचे आहेत. तुम्ही पाहू शकताय किती सुंदर कलर आलेला आहे आपल्या दाण्यांना. हे बघा, आता आपण आपलं स्टफिंग बनवून घेऊया. आता आपण इथे गॅसवर कढई ठेवलेली आहे, कढई छान तापू देऊया. मग आपण याच्यात टाकूया तेल. तेल जास्त नका टाकू स्टफिंगला, अगदी कमी टाका, म्हणजे 1 ते 1.5 पळी किंवा चमचा, बस एवढं तेल टाकायचं आहे. आता तेल आपण छान गरम होऊ देऊया. बघा, तेल छान गरम झाले. आता आपण याच्यात टाकणार आहोत थोडंसं जिरं, कारण की आपण वाटताना जिरं टाकलं होतं त्याच्यामुळे कमी टाका. जिरं छान तडतडू द्यायचं आपल्याला. मग आपण टाकूया हिंग चुटकीभर. मग आपण हा जो मसाला केला होता ना तो टाकायचा पूर्ण आणि याला छान भाजून घ्यायचा आहे. एखाद मिनिटभर आपण मसाला भाजून घेऊया. धने आणि बडीशेप टाकल्यामुळे अगदी छान सुगंध येतो मसाल्याला आणि टेस्ट पण खूप छान लागते. तुम्ही पण नक्की हा अशा प्रकारे स्टफिंग बनवून बघा आणि कचोऱ्या बनवून बघा, तुमच्या पण कचोऱ्या खूप छान बनतील, अगदी टेस्टी लागतात ह्या कचोऱ्या. मी नेहमी बनवते ह्या.
आणि हिवाळ्यामध्ये अगदी छान तुरीचे दाणे मिळतात ना फ्रेश, तर नक्की हिवाळ्यामध्ये तुरीच्या दाण्याच्या कचोऱ्या तर झाल्याच पाहिजे. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. हे बघा, आता मसाला छान भाजला गेलेला आपला. आता आपण याच्यात टाकूया हळद. आपण धने टाकलेले आहेत त्याच्यामुळे टाकायची गरज नाही धना पावडर, फक्त हळद टाकायची आपल्याला. थोडंसं मिक्स करूया आपण. तुम्ही हवं त्याच्यामध्ये लाल तिखट पण टाकू शकतात, असं काही नाही. पण आता आपण मिरची टाकल्याच्यामुळे मी लाल तिखट वापरणार नाही आहे. आता आपला मसाला छान शेकला गेला आहे. आपण आता याच्यामध्ये हे दाणे आहेत ना आपण वाटलेले ते टाकूया. चवीपुरतं आपण याच्यामध्ये मीठ टाकूया. चांगलं मिक्स करून घेऊया. आता आपण याला 1-2 मिनिटापर्यंत छान वाफून घेऊया. गॅसची फ्लेम लो टू मिडियम करायची आपल्याला आणि याला आपण छान वाफून घेऊया. हे बघा, आपले छान दाणे वाफले गेले, कारण की आपण दाणे पहिले शेकून घेतो त्याच्यामुळे ना त्याला वाफायला जास्त वेळ लागत नाही. त्याच्यामुळे तुम्ही पण ही स्टेप नक्की फॉलो करा. पहिले दाणे शेकून घ्या तव्यावरती आणि मग नंतर त्याला वाटून अशा पद्धतीने तुम्ही स्टफिंग बनवा, म्हणजे ना त्या दाण्यांना शिजवायला जास्त वेळ लागत नाही. आता आपले दाणे छान वाफले गेलेले आहेत. आता आपण याच्यात टाकणार आहोत अर्धा लिंबू. याच्यामुळे ना आपल्या स्टफिंगला छान आंबट, गोड आणि तिखट अशी छान टेस्ट येईल. तुम्ही लिंबूच्या ऐवजी आमचूर पावडरसुद्धा वापरू शकतात. आता आपण याच्यात टाकूया थोडीशी पिठी साखर आणि याला चांगलं मिक्स करून घेऊया. ही प्रोसेस आपल्याला सगळ्यात शेवटी करायची, म्हणजे आपलं स्टफिंग पूर्ण शिजल्यानंतर. म्हणजे ना तुम्ही पहिलेच टाकू नका, नाही तर मग साखरेला पाणी सुटेल. आता आपण गॅस बंद करून देऊया. आता आपलं स्टफिंग रेडी आहे. याच्यावर आपण टाकूया कोथिंबीर भरभरून. बस, that's it. आता आपण हे स्टफिंग काढून घेऊया आणि थंड होऊ देऊया. हे बघा, स्टफिंग तयार झालेलं आहे आणि मस्त थंड पण झालेलं आहे आपलं. आता आपण याचे ना छोटे छोटे बॉल्स बनवून घेऊया. म्हणजे आपल्याला असे लहान लहान आपण बॉल्स बनवून घेऊया, म्हणजे आपल्याला सारण भरताना जड जाणार नाही आणि अगदी सहज आपण ते भरू शकू. अशा पद्धतीने मी सगळ्या सारांचे बॉल्स बनवून घेते. हे बघा, एवढ्या स्टफिंगपासून मी इथे 12 ते 13 असे बॉल्स बनवून घेतलेले आहेत. इथे आपलं पीठ पण छान मुरलं गेलेलं आहे. 15 मिनिटं ठेवलं होतं आपण. आता आपण कचोऱ्या बनवायला घेऊया. स्टफिंग पण तयार आहे आणि पीठ पण आपलं छान मुरलं गेलेलं आहे. आता त्याच्या पण आपण छोटे छोटे बॉल्स बनवून घेऊया, म्हणजे आपल्याला कितपत हव्यात त्याप्रमाणे. हे बघा, मी 13 गोळ्यांना 13 बॉल्स बनवून घेतलेले आहेत बरोबर. आता आपण याच्या कचोऱ्या बनवूया. आता आपण असं हातामध्ये घेऊया, याला चांगलं व्यवस्थित मळून घेऊया आणि याची पारी बनवूया. अशा प्रकारे बनवूया की आपण याच्यामध्ये आपलं स्टफिंगचा गोळा टाकूया आणि छान याच्यामध्ये स्टफ करून घेऊया. सारण आपलं बाहेर येता कामा नाही, असं आपल्याला आतमध्ये टाकून टाकून पूर्ण पॅक करायचं आहे. हे बघा, असा व्यवस्थित गोळा आपण करून घेऊया. तुम्हाला लागेल तुम्ही एक्स्ट्राचा वरचा जे असतो ना तो भाग काढून टाका, नाही तर मग असं राहू पण देऊ शकता. तर तुम्ही असं साईडला दाबून द्या आणि याचा असा गोळा करून घ्या व्यवस्थित. आणि याला असं ह्या हाताने ह्या साईडने असं फक्त प्रेस करायचं आहे आपल्याला एकदा बस. हे बघा अशा पद्धतीने असे आपल्याला कचोऱ्या बनवून ठेवायच्या आहेत. अशा प्रकारे मी सगळ्या कचोऱ्या बनवून घेते. तुम्हाला मी दुसरी बनवून दाखवते अजून एक. अशा पद्धतीने तुम्ही बनवू शकता. हे बघा पहिले अशी पारी बनवून घ्यायची आपल्याला, मग आपण याच्यामध्ये स्टफिंग टाकूया आणि हे व्यवस्थित पॅक करून घेऊया, म्हणजे सारण बाहेर येता कामा नये. अशा पद्धतीने हा भाग आपण असं खाली दाबून घेऊ आणि याला असं दाबूया आपण. आणि हा जो भाग आहे ना हा आपल्याला असं अंगठ्याने दाबत दाबत जायचा आहे आणि याला थोडी मोठी करायची, म्हणजे याचं आवरण वरचं पातळ राहिलं ना की अगदी कचोरी व्यवस्थित बनते, आतमध्ये कच्ची राहत नाही. असं साईड साईडला तुम्हाला दाबायचं आहे आणि तिला मोठी करायची. हे बघा असे बनवून घेऊया. आता मी अशा पद्धतीने सगळ्या बनवून घेते. हे बघा याच्या सगळ्या कचोऱ्या आपण तयार करून घेतलेल्या आहेत. आता आपण तळूया याला. इथे मी तेल गरम करत ठेवले. आपल्याला तेल एकदम थंड तेलामध्ये सोडायचे आहेत, म्हणजे जास्त गरम नाही जास्त थंड नाही, असं एकदम मीडियम. पहिले तेल आपल्याला थोडं थंड करून घ्यायचं आहे आणि तळताना टाकताना आपल्याला थंड तेलामध्ये तळायचं आहे. बघा अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता तेल कितपत गरम आहे. आता तुमच्या कढईमध्ये जेवढे मावतील तेवढेच तुम्ही टाका, एकदम जास्त गर्दी करू नका. आता इथे फक्त मी 4च टाकणार आहे. आणि आता आपण याला हलवायचं नाही, याला एक साईडला होऊ देऊया. हे बघा एकदम गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे आणि त्याच्यावरती कचोऱ्या तळून घ्यायच्या आहेत. कचोरी तळताना कधीही गॅसची फ्लेम तुम्ही हाय करू नका, नाही तर मग त्या काय होतील, वरतून तर क्रिस्पी बनतील पण त्या आतमध्ये कच्च्या राहतील. त्याच्यामुळे तळताना गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे. आणि थोड्याशा आपल्या खालून झाल्या की मग आपण गॅसची फ्लेम थोडीशी हाय टू मिडियम करूया. कचोरीमध्ये त्याचं स्टफिंग भरताना आणि तळण्याची ही प्रोसेस जास्त महत्त्वाची असते. तळले जर चांगल्या गेल्या ना तरच तुमच्या कचोऱ्या अगदी व्यवस्थित बनतील. बघा आता याला मस्त छान हळूहळू बुडबुडे येत आहेत आणि खालची साईड होते, आपोआप त्या फुलून वरती येतील तेव्हा आपण यांना पलटूया. हे बघा आपोआप त्या कचोऱ्या फुलून अशा वरती येतात, तुम्ही पाहू शकतायत. एकदम गॅसची फ्लेम लो ठेवलेली आहे मी. आणि तेल थोडं बरं टाका, म्हणजे कचोऱ्या पण छान अगदी मनमोकळ्या तळल्या जातात. हळूहळू कचोऱ्या वरती आल्या आपल्या टम्म फुलून. अजून 2 बाकी ह्या पण फुलू द्या, मग आपण सगळं एकदम पलटूया. हे बघा अगदी छान टम्म फुलून वरती आलेलं आहे. आता आपण यांना उलटूया. गॅसची फ्लेम इथे लोच आहे माझी.
हळूहळू उलटायचं आहे. आता आपल्या खालच्या साईड पण आपण होऊ देऊया. आता थोडीशी आपण गॅसची फ्लेम वाढवूया, एकदम जास्त पण नका वाढू, आणि दुसऱ्या साईड पण होऊ देऊया. हे बघा, आता एक साईड छान आपली तळून झालेली आहे. आता आपण याला उलटूया. आता मी गॅसची फ्लेम थोडी लो टू मीडियम केलेली आहे. एकदा का त्या वरती आल्या ना की मग तुम्ही थोडीशी फ्लेम वाढवू शकतात, पण पहिल्या स्टार्टिंगला तुम्हाला थोडेसे थंड तेलामध्ये ते सोडायचे आहेत. असं गरम तेलात तुम्ही सोडू नका, ही मात्र काळजी घ्यायची आपल्याला. आता आपल्याला हे होऊ देऊया, खालची साईड पण आपण होऊ देऊया व्यवस्थित. हे बघा, दोन्ही साईड अगदी छान तळल्या गेलेल्या आहे. तुम्ही पाहू शकताय अगदी मस्त कलर आलेला आहे आपल्या कचोऱ्यांना. आता आपण यांना काढून घेऊया. जास्त पण तुम्ही यांना गोल्डन ब्राऊन असं करू नका, कारण की काय नंतर याची थोडीशी कुकिंग प्रोसेस चालू असते तळल्यानंतर, त्याच्यामुळे आपल्याला याला अशा पद्धतीने तळायचं आहे. किती छान टम्म फुललेलं तुम्ही पाहू शकताय. आणि आपल्या सारणची टेस्ट पण खूपच छान येते याच्यामध्ये, म्हणजे सारण सांगितल्याप्रमाणे तुम्ही सारण करून बघा, नक्की तुमच्या पण कचोऱ्या छान बनतील. आता आपण ह्या कचोऱ्या काढून घेऊया. व्यवस्थित असं तेल नितळून घ्यायचं आहे आणि मग काढायचं आहे. जास्त म्हणजे ऑइली लागत नाही त्या. हे बघा, अशा पद्धतीने मी सगळ्या कचोऱ्या तळून घेते. आता अजून एक गोष्ट सांगते मी, आपण ही पहिली बॅच तळल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला पूर्ण लो करायची आहे आणि तेल आपल्याला पूर्ण परत थंड करून घ्यायचं आहे. लगेच तुम्ही दुसरी बॅच अशा ह्या तेलामध्ये टाकू नका, नाही तर मग परत तुमच्या कचोऱ्या काय होतील, त्या वरतून क्रिस्पी बनतील पण आतमध्ये कच्च्या राहतील. त्याच्यामुळे दुसरी बॅच तळताना आपल्याला परत याची तेलाची आपल्याला पावर गॅसची फ्लेम लो करायची आहे, सॉरी, आणि तेल आपल्याला पूर्ण थोडं थंड करून घ्यायचं आहे आणि मग आपण दुसरी बॅच टाकूया. म्हणजे आपल्या कचोऱ्या पण अशाच बनतील छान सगळ्या. आता मी याला पूर्ण थंड होईल आणि मग दुसरी बॅच पण तळून घेते. हे बघा, आपल्या तुरीच्या दाण्यांच्या कचोऱ्या अगदी टम्म फुललेल्या तयार झालेल्या आहेत. किती छान दिसत तुम्ही पाहू शकताय. याच्यातल्या बाकीच्या खाल्ल्या पण गेल्या गरम गरम. मी म्हटलं एवढा राहू द्या, मला दाखवायच्या आहेत लोकांना, त्यानंतर तुम्ही भले खा. गरम गरमच छान लागतात, खूप टेस्टी लागतात आणि एकदम मस्त बनलेलं आहे. तुम्हाला दाखवलेलं प्रमाण अगदी योग्य आहे. तुम्हाला मी एक कचोरी खोलून पण दाखवते. हे बघा, अगदी हातात घेतल्याबरोबर ते छान त्याचं टेक्स्चर येते आणि अगदी मस्त झालेली आहे. आतमधलं स्टफिंगसुद्धा अगदी टेस्टी लागतं. खूप छान बनलेल्या होत्या ह्या कचोऱ्या, माझ्या सासऱ्याने मला सांगितलं. आणि ह्या कचोऱ्यांचं स्टफिंग आणि आपण जे मोहन लावलेलं आहे पिठाला अगदी योग्य आहे. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीनेच बनवा. मी सांगितलेली पद्धत वापरून बनवली तुमच्या कचोऱ्यासुद्धा अशाच बनतील, बिलकुल प्रमाण चुकणार नाही. आणि तळताना मात्र तुम्ही काळजी घ्या, मी सांगितलेल्या टिप्स अँड ट्रिक्स लक्षात घ्या, तशाच बनवा, तुमच्यासुद्धा कचोऱ्या अशाच बनतील. आणि स्टफिंग तर इतकं छान बनलं होतं, तुम्हाला काय सांगू मी, एकदम मस्त बनलं होतं. तुम्ही अशा पद्धतीने नक्की ही स्टफिंग बनवून बघा, खूप छान टेस्टी लागतात. आणि जास्त ना दाणे शिजवायला वेळ पण लागत नाही वाफायला. तुम्ही एकदा तव्यावर भाजले ना की अगदी छान ते मस्त पटकन वाफले जातात आणि स्टफिंग पण छान बनतं. आता अशा प्रकारे मी सगळ्या कचोऱ्या बनवलेल्या आहेत. तुम्हाला ही संपूर्ण रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट्स करून सांगा आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. तुमच्या एक लाईकने मला खूप छान मोटिवेशन मिळतं, म्हणजे मी तुमच्याकरता अजून छान छान रेसिपी बनवेल. तर आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला माझ्या प्रत्येक रेसिपीचं नोटिफिकेशन हे वेळोवेळी मिळेल. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि नक्की ही रेसिपी ट्राय करा. Bye bye.